राम शेतकरी मित्रांनो, pinakcompany या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज रोजी आपल्या टोमॅटोला 25 दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर सध्या टोमॅटोची बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ग्रोथ झालेली आहे. काही काही ठिकाणी बघू शकता हे फुलकळी आहे, फुलकळीसुद्धा आलेली आहे. तसं बऱ्यापैकी 80 ते 90% झाडांना फुलकळी आलेली आहे. 90% ते झाडं आपले एकदम क्लिअर आहेत, पण जे थोडेसे हे 10% झाडं ते बघू शकता, काही झाडांना हे असं बघू शकता हे असं अटॅक आलेला आहे. थ्रिप्स बऱ्यापैकी अटॅक आहे, जवळपास 10% झाडांना थ्रिप्स अटॅक झालेला आहे. बाकी झाडं बघू शकता तुम्ही, एकदम चांगल्या प्रकारे ग्रोथसुद्धा आहे, एकदम सगळे एका लेवलची झाडं आहेत. पण थोडीशी जे काही झाडांना अटॅकचा परिणाम असल्यामुळे त्यांचे ग्रोथ खुटलेले आहे. बघू शकता वरचे जे पान आहेत ते थोडे गुंडाळ्यासारखे झालेले आहेत. तर यामध्ये आपण थ्रिप्ससाठी एक महत्त्वाची अशी फवारणी घेणार आहेत. ती फवारणी कोणती घेणार आहेत त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम त्यामध्ये एक कीटकनाशक म्हणून खुशी बायोटेक कंपनीचं कॅच आहे, हे बायो इन्सेक्टिसाईड आहे. याचा एक असा एकमेव असा फायदा आहे, याची फवारणी केल्यानंतर याचा असर आपल्याला जवळपास लंब्या टायमापर्यंत बघायला भेटतो. बघू शकतो मी यावर बऱ्यापैकी त्यांनी माहिती दिलेली आहे. आपण जे रासायनिक फवारणी करतो हे थोड्या दिवसासाठी 10-15 दिवसासाठी बऱ्याचशा गोष्टी कंट्रोल करतो, पण हे जे बायो इन्सेक्टिसाईडची फवारणी केल्यानंतर जास्त काळासाठी हे ते थ्रिप्स मावा वगैरे कंट्रोल करण्यासाठी मदत करते. तर हे आपल्याला प्रतिपंप 30 ml वापरायचे आहे 15 लिटरच्या पंपसाठी. आणि दुसरं आपल्याला त्यामध्ये एक फंगिसाईड म्हणून आपण हे जेनेट वापरलेलं आहे. यामध्ये थायोफिनेट मिथाईल 38% आणि काल्सोगामायसिन 2.21% आहे, जेणेकरून जे पानावरती काळे ठिपके वगैरे करपा येतो ते याने कंट्रोल होऊन जाईल. आणि त्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक टॉनिक वापरायचं आहे, ते यामध्ये आपण इसाबियन वापरणार आहे. सध्याच्या काळात टोमॅटोची वाढ बऱ्यापैकी झालेली आहे, फुलकळी बऱ्यापैकी लागलेली आहेत आणि इसाबियनची फवारणी केल्यानंतर चांगल्या प्रकारे अजून फुटवे निघतील, फुलधारणाही जास्त होईल आणि फुलगळतीही होणार नाही, फुलांचं बऱ्यापैकी फळामध्ये रूपांतर होईल. त्यासाठी इसाबियन चांगल्या प्रकारे काम करतं. अशा तिन्हीच्या कॉम्बिनेशननं आपल्याला आजचा स्प्रे घ्यायचा आहे. ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्याला स्प्रे जास्त काळासाठी थांबवायचा नाही, लवकर लवकर 7-8 दिवसाच्या अंतरानं आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून ढगाळ वातावरणामुळे थ्रिप्स वगैरेचा अटॅक जास्त प्रमाणामध्ये होत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.